आज क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीच्या निमित्तानं संपूर्ण जिल्हाभरामध्ये, प्रत्येक तालुक्यामध्ये आणि हा जिल्हा स्तरावरचा जो किशोरी यूथ मेळावा याचं जे आयोजन केलं, या आयोजनासाठी ज्यांनी SRP कॅम्पची सुविधा या ठिकाणी आपल्याला उपलब्ध करून दिली, त्या सन्माननीय समादेशक काळे मॅडम यांचं मी सर्वप्रथम आभार व्यक्त करतो. त्याचबरोबर या कार्यक्रमासाठी आरोग्य विभागाचे आमचे जिल्हा आरोग्य अधिकारी नवले सर यांनीही त्यांचं संपूर्ण पथक या ठिकाणी अगदी सुरुवातीपासून उपस्थित ठेवलं, त्यांचेही सर्वप्रथम मी स्वागत करतो. आणि त्यांच्या सहकार्यांचे, साळुंके सरांचे, मेडिकल ऑफिसर मॅडमचे, आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी आवर्जून उपस्थित राहिलेले आपल्या आरोग्य, शिक्षण आणि विविध विभागात काम करणाऱ्या आपल्या मार्गदर्शक भगिनी, माझ्या सहकारी अधिकारी, उपशिक्षणाधिकारी, विस्तार अधिकारी, सर्व केंद्रप्रमुख, जिल्हाभरातून आलेले सर्व सन्माननीय शिक्षिका, किशोरी आणि ज्यांच्या अध्यक्षतेखाली हा कार्यक्रम होतोय, कोण एक अध्यक्ष आपल्या कार्यक्रमाच्या, मी मुद्दाम त्यांचं नाव मागे ठेवलं, कोणाच्या अध्यक्षतेखाली कार्यक्रम होतो हा? माहित आहे का नाव? त्यांचं नाव आहे प्रज्ञा जमादार. या आजच्या कार्यक्रमाच्या अध्यक्ष आहेत. त्यांच्यासाठी एकदा जोरात टाळ्या वाजवू आपण. त्या सातवीच्या अध्यक्ष आहेत आपल्या, इयत्ता सातवीच्या वर्गात शिक्षण घेत आहे SRP camp शाळेमध्ये आणि आपल्या कार्यक्रमाच्या प्रमुख पाहुण्या आहेत. कोण आहेत? सुप्रिया गुंड. त्यांचं आडनाव जरी गुंड असलं तर ते चांगलं काम करणारे आहेत, चांगल्या अभ्यासामध्ये पुढे जाणारे आहेत, आपल्या मार्गदर्शक आहेत. त्यांच्या सुप्रियासाठी सुद्धा एकदा जोरात टाळ्या वाजवूया आपण. ह्या दोन्ही विद्यार्थिनी तुमच्या सर्वांच्या किशोरी म्हणून जिल्हाभरामध्ये शिकणाऱ्या ज्या हजारो लाखो मुली आहेत, त्या लाखो मुलींच्या प्रतिनिधी म्हणून आज या ठिकाणी आपल्या समोर बसलेल्या आहेत प्रतिकात्मक रूपामध्ये. आपल्याला माहित आहे, आपल्या सगळ्यांना इथपर्यंतचा जो प्रवास आहे, संपूर्ण देशामध्ये महाराष्ट्राला शिक्षणाच्या दृष्टीने पुढे घेऊन जाण्यासाठी महात्मा ज्योतिबा फुले आणि त्यांना तितक्या समर्थपणे साथ देणाऱ्या क्रांतीज्योती यांच्या त्यागातून, बलिदानातून आज आपल्या महाराष्ट्राला शिक्षणामध्ये संपूर्ण देशामध्ये पुढे घेऊन जाणारं राज्य बनवण्यासाठी त्यांचं खूप मोठं योगदान आहे.